नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जवळे कडलग या ठिकाणी आलो आहोत. तर कृषी विश्वाचे यज्ञ अभियानांतर्गत आपण या ठिकाणी एक प्रगतशील शेतकरी आणि कृषी विभागामध्ये ज्यांनी ॲव्हरेज चाळीस वर्ष सेवा दिली आणि नंतर सेवानिवृत्त झाले, त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी खूप सेवा केली शेतकऱ्यांची, असे हिरालालजी सुर्वे साहेब आणि डाळिंब सल्लागार सुशांतजी सुर्वे साहेब यांच्या फार्मवरती आपण आहोत आणि या ठिकाणी हे सगळे प्रगतशील शेतकरी मित्र आहेत. तर यांच्या उपस्थितीत आपण या ठिकाणी द्रावण कसं बनवायचं, यज्ञ अभियानांतर्गत द्रावण कसं बनवायचं याचं प्रात्यक्षिक पाहत आहोत. या ठिकाणी आपण यज्ञाची एक बॉटल घेतलेली आहे. या ठिकाणी हे गुळाचं पाणी बनवलं आहे, दोन किलो गुळाचं द्रावण बनवलं आहे आणि हे याच्यामध्ये टाकायचं आहे. तर साहेब, मी आपल्याला विनंती करतो की तुमचा थोडा परिचय देऊन आम्हाला याच्याबद्दल काय तुम्हाला वाटतं ते तुम्ही थोडी प्रतिक्रिया द्यावी.
मी हिरालाल शांताराम सुर्वे, माजी कृषी पर्यवेक्षक संगमनेर. या ठिकाणी आमचे मित्र अनिल देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज श्रमिक दूध संकलन केंद्रावर कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याचं पहिलं प्रात्यक्षिक माझ्या गोठ्यावर इथं आपण घेत आहोत. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम आम्ही चाळीस शेतकऱ्यांकडं, दूध उत्पादकांकडं राबवणार आहोत. तर पहिला डेमो आज मी माझ्या शेतावर स्वतः करत आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली. होत.
तर यज्ञ द्रावण या ठिकाणी ओतलं का ना सुशांत, या तुमच्या हाताने थोडंसं सगळ्यांच्या घ्या भाऊ गुळाचं
काय?
काहीच नाही राहिलं याला, तळाला काही नाही.
घे घे. जात आहे.
आता ये.
पाणी घ्या.
थोडंसं पाणी होतं. त्याला काय होल काढायचे?
बंद राहिलं मग आज चालू झालं ते. हा ना. चालेल हो.
काय म्हणता?